संसारी हो, प्राप्त परिस्थितीत तुला दुसरा धर्मच उरलेला नाही.
माते, भीष्माचे वर्तन धर्माच्या चौकटीत बसत नसेल तर धर्माची चौकट बदलेल, पण भीष्म बदलणार नाही.
महाराज, हा हट्ट, हा दुराग्रह कशासाठी?
भीष्मा, तुझ्या प्रतिज्ञेचा भंग झाला म्हणजे तलवार तर होणार नाही ना?
महाराज, आपल्या या गृहात न्याय नाही, नीती नाही आणि धर्म तर नाहीच नाही.
प्रियदर्शना, तू देखील मग भीष्माच्या सभोवतालचे विश्व भीष्मावर उलटल्यासारखे दिसते. अंबे, केवळ दुराग्रहानं प्रतिष्ठेला बळी पडून भीष्म आपल्या प्रतिज्ञेला चिकटून राहिलेला नाही किंवा स्वतःच्या मोक्ष प्राप्तीसाठी तो रानावनात पळालेला नाही. या राजगृहात मुळे रोवून हा भीष्म एखाद्या गर्भिणीसारखा स्वतःच्या सत्वावर माणसांना धरतीच उभा आहे. माते, माते, मला सांग, भीष्माच्या प्रतिज्ञेचा भंग होईल तेव्हा साधुत्वाला आणि सदाचरणाला सती साधूपणा पलीकडे दुसरा काही अर्थ उरेल का? प्रियदर्शना, अरे भीष्म हीच सत्यवतीची श्रद्धा, भीष्म हाच अंबेचा मानबिंदू. अरे या जगात भीष्माची मान मोडेल तर कुणाची मान ताठ राहील?
महाराज, महाराज, प्रणयाचे माझे सुंदर स्वप्न, संसाराबद्दलची माझी सगळी अभिलाषा आपल्या एका कठोर निर्णयाने भस्मसात झाली. ना माहेर ना सासर अशी मी निर्वासित झाली. महाराज, माझा स्वीकार करा. मी निलाजरेपणाने आपल्याशी विनंती करते.
अंबे, जे कालत्रयी उधळणे शक्य नाही त्याची आशा काय धरते? ते सोडून तुम्हाला दुसरं हवं ते माग.
दुसरं काय मागू महाराज, दुसरं काय मागू? आपण स्वयंवरात आले त्यावेळी का माझी अनुज्ञा मागितली होती? रथात घालून भर सभेत माझं हरण केलं त्यावेळी का माझी अनुज्ञा मागितली होती? शाल्वाशी युद्धात तुम्ही सज्ज झाला त्यावेळी का माझी संमती मागितली होती?
अंबे, अंबे, स्वयंवरात आणि रणांगणात जे वीर पुरुष धर्म पाळतात तोच धर्म मीही पाळला. तुझे हरण करताना व शाल्वाशी युद्धाला सज्ज होताना मी तुझी अनुज्ञा मागितली नव्हती, हे खरं आहे. पण शाल्वाकडे मला परत पाठवा असा हट्ट तू धरल्यावर धर्मापलीकडचं तुझं स्वातंत्र्य या भीष्माने तुला दिलं होतं नव्हे का?
स्वातंत्र्य कसले महाराज, स्वातंत्र्य कसले? या अंबेला तुम्ही सर्वनाश दिला.
जे स्वातंत्र्य मागतात त्यांना प्रसंगी सर्वनाश देखील पत्करावा लागतो. अंबे, प्रतिज्ञा पालनाचे स्वातंत्र्य भोगणाऱ्या या भीष्माच्या वाटेला आलेला दारुण मनोभंग भीष्माने सोसला असता.
महाराज, आपण पुरुष श्रेष्ठ आहात. मनोभंग सोसण्या इतपत आपण समर्थ आहात. पण मी एक स्त्री आहे हे आपण कसे विसरतात?
अंबे, तू स्त्री असलीस तरी पुरुष श्रेष्ठांनीही नतमस्तक व्हावे अशी तू तेजस्विनी आहे. शाल्वाकडे जाण्याचा हट्ट तू धरला होता. आता शाल्वाने तुझ्याकडे पाठ फिरवली असली तरी तुझी वाट तुलाच शोधावी लागेल.
माझ्यासाठी चिता रचून स्वतःच्या हाताने मला चितेवर उभी करून ती आता पेटवणार आहात का?
अंबे, अंबे, तुझ्या मुखात हा वैताग साधा शोभत नाही.
भीष्मा, अंबेचा प्राण घेण्याची तुझ्यात हिंमत नाही. तुझ्या व्रतात तेवढं सामर्थ्य नाही. अरे, तुझ्या ब्रह्मचर्यात पुरुषार्थ नाही. गर्विष्ठा, तुला तुझ्या ब्रह्मचर्याचा मद चढला आहे. पण करंट्या, तुझ्या लक्षात कसा येत नाही की तुझा जन्म सुद्धा एका स्त्रीच्या पोटीत झाला आहे? अरे, तुझ्या माता पित्याची वासना सुफल झाली म्हणून तर तू या जगात अवतरलास. स्त्री द्वेष्टा, शंतनूच्या आयुष्यात गंगा आली म्हणून तुझा जन्म तरी झाला, नाही तर अष्टवसूच्या प्रमाणे खितपत पडला असता युगायुगाच्या शापात.
अंबे, अंबे, तू क्रोधावश झाली असली तरी भीष्माला विवेक सोडता येत नाही. भीष्म उत्तराला प्रत्युत्तर देतो, पण दुरुत्तराला दुरुत्तर करण्याची भीष्माची रीत नाही. अंबे, गंगा माईच्या नुसत्या तीर्थाने देखील माणसे शुद्ध होतात. मग गंगा माईच्या पोटी जन्म घेणाऱ्या भीष्माच्या हृदयात स्त्री द्वेष कसा संभवेल? जे स्त्रियांचा द्वेष करतात ते अखेर स्त्रियांना मोहभ्रष्ट करतात. पण स्त्रीत्वाबद्दल नितांत आदर बाळगणाऱ्या अंतःकरणातच भीष्म प्रतिज्ञा जन्माला येते. अंबे, शांत चित्तानं ऐक. कधी काळी तुझी मागणी ऐकून देवव्रत हर्षभरित झाला असता. तीच मागणी या व्रतस्थ भीष्माला कदापि पुरी करता येणार नाही. ती एवढी गोष्ट सोडून मला दुसरं हवं ते माग.
दुसरं काही मागायचं तर तुझ्यासारख्या कर्मदरिद्र्यापाशी कशाला मागू? अरे, तुझा सूड घेण्यासाठी ही प्रणयिणीसारखी आतुर झाली आहे. दे मला तुझं मरण. शाल्वाला जसा तू विरत करून पळायला लावलास, तसा माझ्या रथापुढे तुला पळताना मला पाहावंच झालाय. दे मला तुझा पराभव. मदोन्मत्ता, रणांगणात शरपंजरी पडावास आणि स्वतःच्या डोळ्यात देखत कुलवंशाचा कुलक्षय झालेला पाहावास असे या कुमारिकेला ढोळावे लागले आहे. दे मला तुझा कुलक्षय.
तथास्तु अंबे, तथास्तु. जे हक्काचं आहे ते भीष्म तुला देऊ शकला नाही. जे देण्यात देवव्रताला सार्थक वाटलं असतं तेही भीष्म तुला देऊ शकला नाही. तुला देण्यासारखं एकच या भीष्माकडे आहे, भीष्माचं मरण आणि भीष्माचा मृत्यू. या पृथ्वी तलावर मला जिंकेल असा कोणीही नाही आणि मला जिंकल्याशिवाय मला मृत्यूही लाभणार नाही. म्हणून म्हणून मी तुला वर देतो की प्रदीर्घ आयुष्याचा शाप भोगणारा हा भीष्म शिखंडीच्या रूपाने जेव्हा तुझा पुनर्जन्म होईल तेव्हा तुझ्याच हाताने मृत्यू करेल.
नको, मला तुझा वर देखील नको. मला जे हवं आहे ते मी आत्मबलावर स्वतः मिळवेन. आणि जर ते या जन्मात शक्य नसेल तर अग्निकाष्ठ भक्षण करून माझा आयुष्याचा मीच शेवट करेन. पण भीष्मा, लक्षात ठेव, सुडाची पेटती चूड घेऊनच मी पुनर्जन्म घेईन. गंगापुत्रा, तुझ्यावर जीव ओवाळून टाकणाऱ्या अंबेला विसरलास तरी तुझा जीव घेणाऱ्या शिखंडीचे मात्र स्मरण ठेव.
अंबेचा नाश, कुरुवंशाचा नाश, स्वतःचा देखील सर्वनाश. हा सर्वनाश ओढवणारा भीष्म प्रतिज्ञेचा धिक्कार असो, धिक्कार असो.
देवव्रता, देवव्रता,
माते, अंबेचा शाप घेतला, प्रियदर्शनाचा धिक्कार ऐकला. माते, आता या तुझ्या पुत्रावर तू कोणत्या दुर्वचनाचा वर्षाव करणार आहे?
देवव्रता, अंबेला तू तुझा मृत्यू देखील दिलास.
तिला सौभाग्य अर्पण करता येत नाही, तिला स्वतःच्या मृत्यूशिवाय मी दुसरं काय देऊ शकतो माते?
देवव्रता, तुझ्या तेजस्वी पुरुषार्थाचे दिव्य रूप पाहून ती पावन झाली, कृतार्थ झाली. मला क्षमा कर देवव्रता, मला क्षमा कर.
माते, माते शांत हो. भीष्मानं आपल्या प्रतिज्ञेला कधीही शासन मानले नाही. आपली प्रतिज्ञा हे प्रायश्चित आहे असं भीष्माला कधी वाटलं नाही. जे अटळ होतं तेच घडलं. त्याबद्दल माफी कुणी आणि कुठाही मागा.
देवव्रता, मी नात्याने तुझी माता असले तरी गंगापुत्र म्हणून तू शोभतोस खरा. देवव्रता, देवव्रता, ही सत्यवती वेडी आहे, भोळी आहे, भाबडी आहे. या कुरुवंशाचा कुलक्षय होईल अशी तिला भीती वाटते आहे.
माते, तुला भय वाटण्याचं काय? तुझ्या इच्छेशिवाय कुरुवंशाचा नाश होणार नाही असा तुला वर मिळालेला आहे ना?
पण ते कसं शक्य आहे?
माते, वत्सल मनाने तू साथ जा. कुरुवंशाची वृद्धी करू शकेल असा एक तरी तुझा पुत्र खचित परत येईल.
पण खरंच येईल का?
भीष्म व्रतस्थ असेल तर त्याची वाणी कदापि खोटी ठरणार नाही.
आई गंगामाई, तुझ्या पुत्राची वाणी खरी करण्यासाठी तरी माझा पुत्र मला दे. माझा पुत्र मला परत दे. मम बाळ कुणी
निमाणे निमाणे म्हणटा वता. निमाणे वता म्हणटा का?
मम बाळ कुणी ओढून नेले पायी, मी आता नाही आई, मी आता नाही आई, मी आता नाही आई.
गोंदळावरती. कितें जालें?
मी छळिले तव पुत्राला, मी छळिले तव पुत्राला, वनवासी केले त्याला, वनवासी केले त्याला, रागाने म्हणते मजला, रागाने म्हणते मजला, शाप दिला का गंगामाई, शाप दिला का गंगामाई, आता नाही आई, मी आता नाही आई. मम बाळ कुणी ओढून नेले पायी, मम बाळ कुणी ओढून नेले पायी, मी आता नाही आई, मी आता नाही आई, मी आता नाही आई, नाही आई,
हात ऐकुनी मनोमनी.